श्रावण मास पंचवीस जुलै रोजी आलेला आहे. माता पार्वतीने भगवान शंकरच आपल्याला पती मिळावे यासाठी हे व्रत केले होते. त्यामुळे मुली आणि बायका, मुली आपल्याला इच्छित वर मिळावे म्हणून आणि विवाहित स्त्रिया आपले सौभाग्य अखंड राहावे यासाठी सोमवारचे व्रत करतात. आता दोन हजार पंचवीस मध्ये एकूण चार सोमवार आलेले आहेत. पहिला सोमवार हा अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस, दुसरा सोमवार हा चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस, तिसरा सोमवार हा अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आणि चौथा सोमवार हा अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला आलेला आहे. तर नमस्कार, स्वागत आहे देवताज कॉर्नरमध्ये. आजच्या सुंदर व्हिडिओमधून आपण सोमवार विषयी माहिती घेणार आहोत. श्रावण महिना हा अत्यंत पवित्र असा महिना आहे आणि तो दो देव महादेव शिवाला समर्पित असा आहे. त्यामुळे श्रावण महिन्याचे महत्त्व अधिकच वाढते. श्रावण महिना हा सण घेऊन येणारा महिना असल्यामुळे या महिन्याला अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ महिना मानला जातो. या महिन्यामध्ये शिवाची भक्ती केल्याने आपल्याला अनन्यसाधारण असे फळ प्राप्त होत असते. त्यामुळे आपण ह्या व्हिडिओमधून आपल्याला पूजा कशी करायची ते बघणार आहोत. सर्वप्रथम मी महादेवाची पिंड घेतलेली आहे आणि सर्वात अगोदर त्याला जल अर्पण केलेलं आहे. त्याचा अभिषेक आपण करणार आहोत. नंतर मी येथे पंचामृत घेतलेले आहे. पंचामृतमध्ये दूध, दही, मध, साखर आणि शुद्ध तूप घेतलेले आहे, दही घेतलेले आहे. त्यामुळे या पंचामृतने आपल्याला भगवान शंकराला अभिषेक करायचा आहे. तुम्हीही अभिषेक असा करा, नसत्यात दुधानेही केला तरी चालेल, पण मात्र मी येथे पंचामृताने अभिषेक करत आहे. त्यानंतर महादेवाला चांगलं घासून पुसून घ्यायचं आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला शुद्ध जल अर्पण करायचं आहे. हे करत असताना आपल्याला ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा अखंड जप करायचा आहे. त्यानंतर मी स्वच्छ कपड्याने महादेवाची पिंड ही पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला महादेवाची पिंडेचे तोंड हे उत्तरेकडे करायचं आहे. ते अत्यंत शुभ असे आहे. मी येथे पाटावरती व्हाईट कपडा अंथरून घेतलेला आहे आणि तुम्हीही असा व्हाईट लाल कलरचा कपडा अंथरू शकता. मी येथे प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये तांदूळ टाकलेले आहे, म्हणजे आसन दिलेलं आहे देवाला आणि महादेवाची पिंड त्यावरती मी विराजमान केलेली आहे. आणि दिवा मी अगोदर पेटवून घेतलेला आहे, कारण आपल्याला सर्व अग्नीच्या साक्षीने पूजा करायची आहे. दिव्याला मी येथे हळदी कुंकू अर्पण करत आहे आणि एक फूल अर्पण केलेलं आहे.
कारण कोणतीही पूजा फुलांशिवाय सुंदर दिसत नाही. त्यामुळे फुलं आपल्याला पूजेमध्ये अत्यंत महत्त्वाचा भाग आहेत. आता मी येथे कुंभमेळ्यावरून आणलेले माझ्याकडे दोन रुद्राक्ष आहे, त्यामुळे मी ती रुद्राक्षाची माळही पूजेला ठेवलेली आहे, कारण रुद्राक्ष हे महादेवाला अत्यंत प्रिय असे आहे. तसेच दोन धामवरचे जल, गंगाजल माझ्याकडे आहे, त्यामुळे ते गंगाजलही मी पूजेमध्ये घेतलेले आहे. महादेवाला तर तुम्ही माहीतच आहे की गंगाजल हे अतिशय प्रिय आहे. त्यांनी स त्यांच्या डोक्यावरतीच गंगा मातेला विराजमान करून घेतलेले आहे. मी सर्वांना आता इथे चंदनाचा टिक्का लावलेला आहे. त्यानंतर मी येथे भस्म लावून घेत आहे, कारण भगवान शंकराला भस्म हे अतिशय म्हणजे अतिशय प्रिय असे आहे. शंकराची पूजा भस्माशिवाय पूर्ण होऊच शकत नाही. इथे मी तीन बोटांनी भस्म लावून घेतलेले आहे. आता फुलं अर्पण करून घेऊयात. महादेवाला पांढरे फुल आवडते म्हणून मी इथे पांढरे फुल अर्पण केलेले आहे. गंगा मातेला मी इथे लाल फुल अर्पण केलेले आहे आणि रुद्राक्षालाही मी इथे फुल अर्पण करून घेतलेले आहे. तुमच्याजवळ जर रुद्राक्ष असेल तर तेही तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकतात. आता इथे मी धूप दीपाने शंकराला ओवाळून घेत आहे. धूप दीप लावल्यानंतर आपल्याला आता तुमच्याकडे जर पोथी असेल अकरावा अध्याय तर तो तुम्ही जरूर वाचायचा आहे. बघा, मी येथे बेलाचे पानं एकशे आठ घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या प्र जसे वाहत असाल एकावन्न, एकवीस, अकरा त्याप्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. मी इथे एकशे आठ बेलाची पाने घेतलेली आहेत. आता हे बेलाचे पान कसे व्हायचे तर त्याचे जे पान आहे ते टोक हे महादेवाकडे करायचे आणि त्याचे जी दांडी आहे ती आपल्याकडे करायची आहे. आणि वाहतांनी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय आणि ओम नमः शिवाय ह्या मंत्रांचा जप आपल्याला करायचा आहे. ह्या जप करत करतच आपल्याला एकशे आठ बेल वाहून घ्यायचा आहे. बघा, मंत्रामध्ये इतकी शक्ती असते की आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होऊन निगेटिव्ह जेवढी पण एनर्जी असते तेवढी निघून जाण्यास मदत होत असते. त्यामुळे शिव महिमा काही अनेकच आहे. आता इथे मी अकरावा अध्याय वाचणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर अकरावा अध्याय असेल तर तुम्ही तो वाचू शकतात, कारण आपल्याला रुद्राभिषेक केल्याचे फळ त्यानिमित्ताने मिळते. एवढे महत्त्व ह्या अकराव्या अध्यायाचे आहे. आणि त्यानंतर पोथी झाल्यानंतर आपण देवाची आरती करून घेणार आहोत. आरती हे तुम्ही शंकराची अगोदर गणपतीची म्हणा, नंतर भगवान शंकराची आरती करून घ्या. आरती झाल्यानंतर आता शिवमूठ व्हायची आहे. पहिल्या सोमवारी ही शिवमूठ आपल्याला तांदळाची आलेली आहे, त्यामुळे आपल्याला तांदूळ हे अगोदर ओले करून घ्यायचे आहे आणि नंतर ते मूठभर घ्यायचे आहेत. थोडेसे घेऊ नका, मुठीत बसतील तेवढे घ्या आणि ओम नमः शिवाय असे म्हणून ती मूठ आपल्याला महादेवाच्या पिंडीवरती सोडायची आहे, म्हणजे शिवमूठ व्हायची आहे. पहिल्या सोमवारी तांदळाची शिवमूठ आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ आहे शिवमूठ, तिसऱ्या सोमवारी आपल्याला मूग शिवमूठ व्हायची आहे आणि चौथ्या सोमवारी जव ही शिवमूठ आलेली आहे. त्यामुळे ह्या चारही शिवमूठ आपल्याला घरामध्ये तुम्ही तयार ठेवा आणि प्रत्येक सोमवारी आपल्याला ती व्हायची आहे. आता मी येथे नैवेद्य म्हणून ड्रायफ्रुट्स घेतलेले आहे, खडी साखर घेतलेली आहे आणि पंचामृताचा नैवेद्य दाखवलेला आहे. तुमच्याकडे मी केळी ठेवलेली आहे, तुमच्याकडे जेही फळं असतील तेही तुम्ही ठेवा, अर्पण करा देवाला आणि मनोभावे नमस्कार करा. आणि शिवमूठ वाहताना आपल्याला जो मंत्र म्हणायचा आहे तो असा आहे की शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, सासू सासरे दिरा भावा, ननन जावा भ्रातारा, नावडती आहे ती आवडती कर रे देवा. ही शिवमूठ म्हणताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर सगळी पूजा झाल्यानंतर आपल्याला महादेवासमोर नतमस्तक होऊन प्रार्थना करायची आहे की हे महादेवा, माझी भोळी पूजा तू स्वीकार कर आणि माझं घर हे सदैव आनंदाने आणि सुखाने भरू दे आणि प्रत्येक व्यक्तीला सुखासमाधानाने राहू दे आणि माझी पूजा ही स्वीकार कर, हे मनापासून अशी प्रार्थना करायची आहे. तर तुम्हाला पूजा कशी वाटली ते कमेंटमध्ये जरूर सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.